नमस्कार, मी आहे अश्विनी आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अगदी मनापासून. आज आपण 33 साईजच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पूर्ण अस्तर जोडून समोरचे दोन्ही भाग कसे तयार करायचे ते अगदी स्टेप बाय स्टेपमध्ये पाहणार आहोत. तर हे आहे आपलं 33 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं समोरच्या भागाचं कटिंग, ज्याचा अस्तर आणि ब्लाऊज पीस आपण दोन्हीही कटिंग करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ब्लाऊज पीसाला अस्तर जोडून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण अस्तर जोडायला सुरुवात करूया. आधी आपण अस्तर जोडून घेऊ आणि नंतर ब्लाऊजचं शिवायला सुरुवात करू. तर आता आपले हे अस्तर आणि ब्लाऊज पीसाचे जे पार्ट आहेत ते आपल्याला सर्वप्रथम वेगळे करायचे आहेत आणि आतल्या साईडला अस्तर ठेवून घ्यायचे ब्लाऊज पीसाच्या. अशा पद्धतीने ब्लाऊज पीसाच्या आतल्या साईडला हे अस्तर आपण ठेवून घेतलेले आहेत. चारी पार्टचे व्यवस्थितपणे ब्लाऊज पीसामध्ये अस्तरचे पार्ट ठेवायचे आणि शिलाई करायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने अस्तर आणि ब्लाऊज पीसला शिलाई करून जोडून घ्यायचे. तर याच पद्धतीने पूर्ण चारी बाजूला याच्यावरती शिलाई करून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने गळ्याच्या दोन्ही पण साईडला जे आपल्या गळ्याचे भाग असतात समोरचे त्याला आपण अस्तर दोन्ही साईडला जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला मोंढ्याची जे साईड असते आपली त्या साईडला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्या मोंढ्याच्या साईडला पण दोन्ही भागांना अस्तर जोडून घेऊया. आज आपण 33 साईजचे समोरचे प्रिन्सेस कटचे दोन्ही भाग तयार करणार आहोत स्टेप बाय स्टेप. अशा पद्धतीने चारही पार्टला आपण अस्तर जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला मेन काम करायचं आहे, हे जे बाहेरचा भाग आहे ब्लाऊज पीसाचा तो सर्व कट करून घ्यायचा आहे. कटिंग करत असताना आपण एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ठेवूनच कटिंग करत असतो, त्यामुळे अस्तर जोडल्याच्या नंतर हे सर्व जे चारी पार्ट आहेत त्याचं जे एक्स्ट्राचा आहे ब्लाऊज पीसाचा एक्स्ट्राचा भाग तो कट करून टाकायचा.
आता आपण चारही पार्टचं एकत्रितपणे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून टाकूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 33 साईज जर प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायला जमत नसेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता आपण हे पूर्ण कट करून घेऊया अशा पद्धतीने. अशा पद्धतीने चारही पार्टचं अगदी फिनिशिंगमध्ये आपण एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घेतलेलं आहे आणि आपलं पूर्ण अस्तर जोडून पूर्ण पार्ट तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे पार्ट जे आहेत ते एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. हा आहे मोंढ्याचा पार्ट आणि हा आहे गळ्याचा पार्ट. डिझायनर ब्लाऊज आहे हा. अशा पद्धतीने हे चार पार्ट आहेत. हा ब्लाऊज आहे 33 साईज, ज्याची तयार उंची आहे 14 इंच. तर आपण 15 इंच पाठीमागच्या भागामध्ये आणि 16 इंच समोरच्या भागामध्ये उंची घेतलेली आहे. तर आता आपण हे पार्ट जोडून घेऊया. आता आपल्याला हा मोंढ्याचा जो भाग आहे तर या ठिकाणी अर्धा इंच आणि या ठिकाणी अर्धा इंचावर हे दोन्ही पार्ट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. हा गळ्याचा जो पार्ट आहे तो सोयसा ठेवायचा आणि मोंढ्याचा पार्ट त्याच्यावरती असा उलटा ठेवायचा आणि दोन्हीचे कॉर्नर एकमेकांवर ठेवायचे आणि अर्धा इंचावर बरोबर त्याला शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने अर्धा इंचावर शिलाई करायची आणि शिलाई करत असताना कुठलाही पार्ट खेचायचा नाही आपल्याला. अगदी सावकाशपणे हलक्या हाताने शिलाई करायची आहे. पार्ट खेचल्यामुळे बऱ्याचदा काय होतं, आपली समोरच्या भागाची उंची आहे ती कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे कुठलाही पार्ट खेचायचा नाही. अशा पद्धतीने हा पार्ट आपण जोडून घेतलेला आहे. आता आपण दुसरा पण पार्ट जोडून घेऊया. स्टेप बाय स्टेप आपण समोरचे दोन्ही भाग तयार करणार आहोत एकाच व्हिडिओमध्ये. तर सेम पद्धतीने दुसरा पण आपण पार्ट, आता ह्या पार्टवर मोंढ्याच्या भागावर गळ्याचा भाग जो आहे तो उलटा ठेवायचा आणि कॉर्नरमध्ये मोंढ्याच्या दोन्हीला अर्धा इंचावर शिलाई घ्यायची.
अगदी हलक्या हाताने शिलाई करायची आहे. दोन्ही साईडला सेम पद्धतीने कुठलाही पार्ट खेचायचा नाहीये. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपण जोडून घेतलेला आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे 33 साईजचा ब्लाऊज
कसं शिवायचं ते तुमच्या नक्की लक्षात येऊन जाईल.
पाहू शकता.
दोन्ही साईड आपण जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, आपली ही ब्लाऊजची तयार उंची आहे 14 इंच आणि आपण घेतलं होतं 16 इंच. तर आता आपल्याला पाहायचं हे किती इंचाचं तयार झालेलं आहे जोडून. तर पाहू शकता हा भाग झालेला आहे 15.25 इंचाचा.
आणि हा पण झालेला आहे 15.25 इंचाचा. तर आता आपण 15.25 इंचापेक्षा जास्त जो भाग आहे तो एक्स्ट्राचा कट करून टाकूया, कारण आता अर्धा इंच आपल्याला खालच्या साईडला जाईल या ठिकाणी पट्टी जोडण्यामध्ये आणि अर्धा इंच वरती शोल्डर जोडण्यामध्ये जाईल, म्हणजे राहिलं किती 14 इंच. तर या पद्धतीने आपण ब्लाऊज कटिंग करत असताना पाठीमागच्या भागामध्ये 2 इंच वाढवायचं, समोरच्या भागामध्ये पाठीमागच्या भागापेक्षा 2 इंच वाढवून घ्यायचं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी. आता अशा पद्धतीने आपण हे एक्स्ट्रा जे झालेलं होतं ते कट करून टाकलेलं आहे. आणि आता लावायची आपल्याला खाली कमरेला पट्टी. <coughs> त्यासाठी आपण जी अस्तरची पट्टी निघालेली आहे आपली ती घेणार आहोत. ही अस्तरची जी आपली पट्टी आहे पाठीमागच्या आणि पुढच्या गळ्यामध्ये निघालेली ती आपण घेणार आहोत आपल्या खालच्या कमरेच्या साईडला लावण्यासाठी. तर आपण हवी तितकी पट्टी आपण कट करून घेऊया आणि ह्याचे दोन भाग तयार करून घेऊ. अशा पद्धतीने दोन भाग आपण केलेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, एका साईडला फोल्ड करून ह्या पट्टीला शिलाई करून घ्यायची आहे. फोल्ड करून शिलाई केलेली आहे ती पट्टी आता आपल्याला ठेवायची आपल्या कमरेच्या साईडवर. अशा पद्धतीने कमरेच्या साईडवर ठेवायची आणि अर्धा इंचावर शिलाई करून घ्यायची. खालचा कमरेच्या साईडचा अर्धा इंच भाग आपल्या ह्या शिलाईमध्ये गेला पाहिजे, जेणेकरून काय होतं खालच्या साईडने कमरेच्या ब्लाऊज वरती उचलला जात नाही, त्यामुळे अर्धा इंच कंपल्सरी शिलाईमध्ये घ्यायचं. अशा पद्धतीने आपण ही पूर्ण पट्टी जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याला करायची आहे दाब शिलाई. दाब शिलाई करून झालेली आहे. आता आपल्याला ही जी पट्टी आहे ती आतल्या साईडला फोल्ड करायची आहे. अशा पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करून वरतून एक शिलाई करून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने कमरेला पट्टी लावून आपली पूर्ण झालेली आहेत. आपण परत एकदा ह्याची उंची चेक करूया. ह्या पार्टची 32 इंचाचा हा पार्ट आहे, 32 साईजचा हा ब्लाऊज आहे. तर पाहू शकता 14.5 इंच ह्याची उंची आलेली आहे. अर्धा इंच वरती शोल्डर जोडण्यामध्ये जातं, म्हणजे 14 इंचाचा तयार ब्लाऊज आपला हा होतो. तर आता आपण दुसऱ्या पण साईडला सेम पद्धतीने जी कमरेची पट्टी आहे ती लावून घेऊया. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्टला आपण कमरेची पट्टी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपली जी मापाचा ब्लाऊज आहे तो मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि हुकलुकाच्या पट्टीची जी साईज आहे उंची ती मोजून घ्यायची. तर पाहू शकता अशा पद्धतीने हुकलुकाची पट्टी ठेवायची आणि साईज मोजायची. तर पाहू शकता या ठिकाणी हे पाहू शकता 1 इंच आपण जी तयार आपला जो शिवायला चालू आहे ब्लाऊज त्याची 1 इंच उंची वाढलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला टक्स टाकायचा राहिलेला आहे. तर अर्धा इंच आपल्याला टक्स टाकल्यावर ही जो साईज आहे ती आपली व्यवस्थित होणार आहे. तर आता दोन्ही साईडला आपण टक्स टाकून घेऊया अर्धा अर्धा इंचावर, म्हणजे आपली जी साईज आहे ती व्यवस्थित होऊन जाईल. दोन्ही साईडला अर्धा इंचावर टक्स टाकून घेऊया. आणि टक्स टाकल्यामुळे काय होतं, समोरच्या साईडला छान असा सुंदर पफ येतो आणि दिसायला पण सुंदर ब्लाऊज दिसतो. त्यामुळे प्रिन्सेस कटमध्ये समोरच्या साईडला टक्स आवश्यक टाकायचा हुकलुकाच्या साईडने. हे पाहू शकता अशा पद्धतीने आधीची फिनिशिंग पहा आणि आत्ताची फिनिशिंग पहा, फरक काय तो समोरच दिसेल, टक्स टाकल्यानंतरची आणि आत्ताची. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्ही साईडला टक्स टाकून घेतलेले आहेत. आता आपण हुकलुकाच्या पट्टीची जी साईज आहे ती मोजून घेऊया मापाच्या ब्लाऊज बरोबर. अशा पद्धतीने आता हे दोन्ही साईज एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर मग आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी थांबूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूया ब्लाऊजला हुकलुक पट्टी कशी लावायची आणि पाठीमागचा भाग कसा तयार करायचा ते. चला तर मग आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं अस्तर जोडून समोरचे दोन्ही पार्ट कसे तयार करायचे ते. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया ह्याच्या दुसऱ्या पार्टमध्ये. जर तोपर्यंत आपण नमस्कार.